न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेटूया बहुजन यांच्या उमेदवारा, वार्ड क्रमांक 2.
ये चकुली ये. जय भीम. मी Dhammapal Shivaji Gacha, प्रभाग क्रमांक 2 डचा उमेदवार, सर्वसाधारण, बहुजन समाज पार्टीकडून हत्ती या निशाणीवर उभा आहे. या माझ्या नगरामध्ये अनेक समस्या आहेत, जसं की पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजच्या समस्या आहेत आणि रोडवर जे लाईट्स आहेत ते व्यवस्थित लागलेले नाही आहेत. आमच्या या सिद्धार्थनगरच्या भागामध्ये या डाव्या साईडला त्या एवढं घाण साचलेली आहे की येता जाता रुमाल लावावा लागतो तिथं पाणी. आणि अशा प्रत्येक नगरामध्ये छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या समस्या आहेतच की त्याकडे प्रस्थापित हे आतापर्यंतचे जे नगरसेवक होऊन गेले, 5 वर्ष झालं त्यांनी निवडून आल्याच्या नंतर कधीही इकडं पाऊल टाकलेलं नाही. तुम्ही स्वतः पाहू शकता आणि नागरिकांना विचारू शकता की यांनी कधी आले का इथं निवडून आल्याच्या नंतर. मी इथला रहिवासी आहे, मी इथल्या सगळ्या समस्या जाणतो आणि या नगरातील प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी माझ्या पार्टीतर्फे सर्व जनतेला असं आश्वासन देतो. एवढं बोलून इथं थांबतो. जय भीम.
पण नागरिकांची बी संवाद साधूया.
मी मिलिंद बनसोडे, प्रभाग क्रमांक 2मधून Nanded वाघाळा महानगरपालिकेसाठी बहुजन समाज पक्षाचे उमेदवार धम्मपाल गच्चे हे उभे आहेत. बहुजन समाज पार्टी ही देशामधील नंबर 3चं पक्ष आहे, नॅशनल पार्टी आहे, मान्यताप्राप्त पक्ष आहे. बहुजन समाज पार्टी ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणारी पार्टी आहे आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा म्हणजे या देशामध्ये समतामूलक समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी बहुजन समाज पार्टी काम करते. समतामूलक समाजव्यवस्था यासाठी हवी की इतकी विषमता या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आर्थिक विषमता आहे, सांस्कृतिक विषमता आहे, सामाजिक विषमता आहे. आर्थिक विषमतेमुळे जवळपास 80% लोक या देशामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे की दारिद्र्य रेषेखालचं जीवन जगत आहेत, त्यांना राशन फ्री दिलं जात आहे. तर ही जर परिस्थिती बदलायची असेल तर बहुजन समाज पार्टी त्याकडे लक्ष ठेवून तळागाळापासून म्हणजे अगदी नगरपालिका आणि महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदेपासून काम करून बहुजन समाज पार्टी आपल्या उमेदवारांना निवडून आणून या समतामूलक समाज व्यवस्थेसाठी गतिमान फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा गतिमान करण्यासाठी काम करेल असा विश्वास मला आहे. आणि म्हणून आम्ही बहुजन समाज पार्टीचे उमेदवार धम्मपाल गच्चे यांनाच मते देऊन त्यांना बहुमताने, प्रचंड मताने निवडून आणू असा विश्वास आम्हाला आहे.
सविनय जय भीम. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर ह्या विचारधारेवर एकनिष्ठेने चालणारा पक्ष म्हणजे बहुजन समाज पार्टी.
आज आपण ह्या नगरातील समस्या पाहिल्या आणि आव्हाने पाहिले तर इथे बेरोजगारी, नशा आणि व्यसनाधीनकडे वळलेला युवक ह्या मूलभूत आणि अतिशय घाणेरड्या अशा इथल्या वातावरणामध्ये पसरत असलेल्या सवयी ह्याला दूर करण्यासाठी बहुजन समाज पार्टी एकनिष्ठेने इथे काम करेल अशी आश्वासनही देतो आम्ही. आणि निश्चितपणे आमचे मोठे बंधू Dhammapal Shivaji Gacha यामध्ये सक्रिय होऊन त्यांनी 20 वर्षाचा इथला अनुभव आहे, या नगरातील जन्म घेऊन इथल्या समस्यांना त्यांनी पाहिलेलं आहे जवळून आणि त्या समस्येला कसं सोडवायचं आहे याची सुद्धा त्यांनी रूपरेषा तयार केलेली आहे. तरी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की यावेळेस आपलं एक बहुमूल्य मत जे बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिलाय तो बजवायचा आहे आणि बजवताना आपण हा विचार केला पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला काय मूलभूत हक्क दिलेले आहेत, त्या मूलभूत हक्कांच्या सोबत आपण कसे जाऊ ह्या विचारधारेवर आपण चालून आपण हत्ती या निशाणीवरती येणाऱ्या 15 तारखेला 1 नंबरचं बटन आहे ड प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण खुला प्रवर्ग याच्यामधील 1 नंबरच्या हत्तीचं निशाण पाहून आपण सर्वांनी तिथे मत देऊन आपल्या आपल्या नगराचाच नव्हे तर आपल्या महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करण्यासाठी एक छोटंसं आपलं बहुमूल्य मत देऊन या समाज पार्टीला विजयी करण्यासाठी प्रबळ करा, सबल करा, एवढीच आशा बाळगतो. धन्यवाद.
नागरिकांचा आपण आज मत ओळखूया. आजी, तुमच्या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत आणि पहिलेचे नगरसेवक काही केले नाही?
मला काही येत नाही बोलायला.
नाही नाही, म्हणजे काय काम?
Gache party BSP हत्ती यांनाच मत करा, विजय करा.
आतापर्यंतचे नगरसेवक जे सक्षम होते ते आत्ताचे नवीन उमेदवार उभं टाकणार आहे, तुम्हाला कोण चांगला वाटेल?
आता नवीन पिढीच चांगली वाटते ना.
माझं नाव सुमन Shivaji Gachen. माझा मुलगा उभा आहे, ते 20 वर्षापासून काम करतो. खूप काम चांगलं आहे, मायावतीचं खूप चांगलं काम आहे म्हणून ते त्याच्यामध्ये काम करत असतो. तर त्याला मध्ये उभा आहे, कोणाला त्याचा विरोध नाही. 4 मताचे अधिकार आहेत आपल्याला, तर एक मत माझ्या मुलाला देऊन प्रचंड मतानं विजय करावं अशी आमची गरिबाची इच्छा आहे. आणि आपली गरीब पार्टी करून खाणार, रोजमजुरी करून खाणार आहेत. पैसेवाले भले जरी पैसे देत असतील, तुम्हाला आमची अडचण नाही, पैसे तुम्ही घेऊ शकता, काही करू शकता, आम्हाला मग त्याचं मागणं नाही. आमच्याकडं माणसं जरी नसतील पण मताचा अधिकार आम्ही तुम्ही द्या आम्हाला, मतं देऊन आम्हाला विजय करा. आम्हाला सामाजिक माणसं आहेत आम्ही.
विकास करू सर्व.
विकास करू शकतो. माझा मुलगा धाडशी आहे. आम्ही साधारणमध्ये उभं आहेत. आम्हाला जय करा तुम्ही, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. जय भीम.